नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आत्ता आपण औसा Latur या रोडवर एक गाडी पाहत आहोत, जी गाडी खाजगी गाडी आहे. तुळजाई येडाई असं गाडीवर मागच्या काचावर लिहिलेलं आहे. दोन देवीचे फोटो आहेत. गाडी नंबर आहे MH 24 BR 2904. परंतु या गाडीवर मात्र मागच्या बाजूला हे पोलीस लिहिलेलं आहे. ही नेमकी गाडी कुणाची आहे? अशा खाजगी गाडीवर पोलीस लिहून फिरता येतं का? लातूरची पोलीस यंत्रणा या बाबतीत दक्ष राहील का? नेमकी गाडी कुठल्या पोलीस कर्मचाऱ्याची आहे का पोलीस अधिकाऱ्याची आहे का याचा काही संबंध नाही, अशाने गाडीवर पोलीस लिहून ही जर गाडी चालत असेल आणि प्रवासी वाहतूक करत असेल, भाड्यानं चालत असेल, तर या गाडीवर कार्यवाही होण्याची आवश्यकता आहे. Lokadhikar News, Latur.